नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंना एप्रिल आणि मे हे आता सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंना आज सर्व लाडक्या ताईंना दीड हजार रुपये असे दीड दीड पडल्यास हे तीन हजार रुपये बऱ्याच लाडक्या ताईंना हे जमा झाले आहे. तर लाडक्या ताईंना हे दोन्ही हप्ते म्हणजेच की दहावा प्लस अकरावा हप्ता हे जमा झाला आहे. तर लाडक्या ताईंनो आता काळजी करायची गरज नाही, कुठलाही आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही. कारण की बघा, बऱ्याच लाडक्या ताईंना हे पैसे जमा झाले नाही, तर बऱ्याच लाडक्या ताईंना पैसे जमा झाले आहे, म्हणजे की काही तुरळक ठिकाणी हे पैसे जमा झाले आहे. तर आता बघा, आता तुरळक ठिकाणी कोणत्या जिल्ह्यातील हे पैसे जमा झाले आहे आपण जिल्हेसुद्धा जा सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. तर आता मग लाडक्या ताईंनो बघा, काही आता बऱ्याच लाडक्या ताईंना आज आज बघा, आज शेवटचा एप्रिलचा महिना आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, शेवटच्या दिवशी सर्व लाडक्या ताईंना अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त लाडक्या ताईंना हे आधार संलग्न डेबिट खा डीबीटी अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये, तर कोणत्या लाडक्या ताईंना एकवीसशे रुपये, तर कोणत्या लाडक्या ताईंना असे हे तीन हजार रुपये आता सर्व लाडक्या ताईंना हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला हे पैसे जमा झाले की नाही ते आपल्या व्हिडिओच्या सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा की सर आम्हाला हे पैसे जमा झाले. तसेच ते कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झाले ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा. आणि बघा, आता जर ज्या बऱ्याच लाडक्या ताईंना हे पैसे मिळाले नाही तर लाडक्या ताईंनो बघा, आज पहिला दिवस आहे की आता लाडक्या ताईंना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता आज आणि उद्या सर्व लाडक्या ताईंना बघा, आता छत्तीस जिल्हे आहे, तर आता बघा या या अठरा जिल्ह्यांमध्ये आज जमा झालेले आहे आणि आता प्लस अठरा जिल्हे उद्या बघा लाडक्या ताईंनो अठरा जिल्ह्यामध्ये सर्व लाडक्या ताईंना आज अठरा जिल्ह्यामध्ये तर काही उद्या अठरा जिल्ह्यामध्ये सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्वात अगोदर आपण हे प्रश्न बघणार आहोत की म्हणजे की आता कोणत्या लाडक्या ताईंना पाचशे रुपये मिळाले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंना पाचशे रुपये मिळाले तर काय काय कारण आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, आता आदित्यताई तटकरे यांनी सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणी पी एम किसान आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या तर त्या लाडक्या ताईंना हे पाचशे रुपये मिळाले. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला हे पाचशे रुपयेच मिळाले. जर तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरी तसेच संजय गांधी निराधार योजनेचे लाभ घेत असाल तर तुम्हाला हे पाचशे रुपयेच मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता कुठल्याही प्रकारची तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की आज आणि उद्या हे तुम्हाला शंभर टक्के या अठरा जिल्ह्यामध्ये बघा, या अठरा जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा झाले आहे. प्लस अठरा जिल्ह्यामध्ये उद्या आता एक तारीख आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, एक तारीख म्हणजे की महाराष्ट्र दिनाच्या सर्व निमित्त तुम्हाला लाडक्या भावानी म्हणजे की एकनाथ शिंदे साहेबांनी आता तुम्हाला उद्या या अठरा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा करणार अशी आता घोषणा दिलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आज सर्व आज आणि उद्या सर्व लाडक्या ताईंना रात्री बारा वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, सोबतच लाडक्या ताईंना साडीसुद्धा गिफ्ट देणार, काही ठळक ठिकाणी साडी गिफ्टसुद्धा मिळाले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता पुढील आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील साडी मिळाली आहे तर कोणत्या जिल्ह्यातील हे लाडक्या ताईंना गिफ्ट मिळाले आहे, तर आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला अतिशय महत्त्वाची आनंद आन-, आनंदाची बातमी ही कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या इतर मनामध्ये काय प्रश्न असतील ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला हे पैसे किती मिळाले ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर लाडक्या ताईंनो हे होती आजची ही महत्त्वाची माहिती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाडक्या ताईंनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच लाडक्या बहिणीबद्दल इतर माहिती प्रश्नाबद्दल तुम्हाला आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लाडक्या ताईंनो आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.